सध्या शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट ओढावलं आहे. शासनाने तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी, अन्यथा शेतकऱ्यांना सोबत घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धडक मोर्चा काढणार असल्याचा इशारा शेतकरी नेते संतोष जाधव यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. पाहुयात. पावसाळा सुरू होऊन एक महिना उलटला तरी अद्यापपर्यंत समाधानकारक पाऊस न झाल्याने आणि जेमतेम पडलेल्या पावसावर तालुक्यातील शेतकऱ्यांनी खरीप पिकांची लागवड केली असून अद्यापपर्यंत उगवण न झाल्याने शेतकरी हवालदिल झालाय. पिकांची कृषी आणि महसूल विभागाने कोणतीही दखल घेतली नसल्याने शेतकरी चिंतित आहे. याकरिता शेतकरी नेते तथा माजी अर्थ व बांधकाम सभापती संतोष पाटील जाधव यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे तात्काळ दुबार पेरणीसाठी शेतकऱ्यांना पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी, अन्यथा शेतकऱ्यांना सोबत घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धडक मोर्चा काढणार असल्याचं संतोष जाधव यांनी सांगितलंय. यावेळी नुकसानग्रस्त शेतीची पाहणी करताना संतोष जाधव, अप्पासाहेब जगदाळे, युसुफ पटेल, गणेश जगताप, कारभारी गवळी, नवाज शेख यांच्यासह शेतकरी उपस्थित होते. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur.